मामाने मामांसोबत आलो तुम्ही. हा, हे बघा मित्रांनो, दोघं जण भेटले. काय काय लुक येतो, काय शपथ. So hello ladies and gentleman, तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनल Adarsh Harekar vlogs मध्ये. तर मंडळी, मी आता मुंबईला आहे, कॉलेजला गेलो होतो. आता कॉलेजवरून जस्ट घरी जाणार होतो. माझ्या फ्रेंडचा कॉल आला की भाई आपण आज अं, देवींचे दर्शन करायला जाऊया. तर तिकडेच चाललोय, गिरगावला आहे. गिरगाववरून आता मी अं, गिरगाववरून आता मी प्रभादेवीवरून परेलला जाऊन चिंचपोकळीला जाणार, कारण चिंचपोकळीच्या देवीचं पहिलं दर्शन करणार आहोत. त्यानंतर सात रस्त्याच्या देवींचे दर्शन करायला जाणार आहोत. असा आजचा आपला प्लॅन आहे. चला तर मग आजचा प्लॅन आपण सुरू करूया.
पुढील स्थानक मुंबई सेंट्रल.
तर मंडळी, इकडची खासियत काय माहित आहे का? इकडे अजिबात गर्दी नसते. म्हणजे वेस्टर्न लाईनला दादरच्या इकडे चर्चगेट पर्यंत अजिबात गर्दी नसते. म्हणून मला इकडे जास्त माहिती आवडतं ट्रॅव्हलिंग करायला. नाहीतर तिकडे अजून गर्दीच्या ठिकाणी असतो ना, तर भाई मी फिरायला जाण्यासाठी पण कंटाळला असतो. चला, मला माझा मित्र वाट बघतोय, आला निघायला पाहिजे. ट्रेन पण स्लो चालते मग. तर आता आपण प्रभादेवीला पोहोचलोय. आता सेंट्रल लाईनला जाणार, आता तिकीट काढायला लागेल आपल्याला, कारण माझा पास फक्त दादरपर्यंत आहे. सेंट्रल लाईनला जायचं म्हणजे तिकीट काढावं लागेल. दम लागलाय.
काय बोलतो, आज येल्लो नाही घातला तू?
आज काय आहे?
हा, आज येल्लो कलर आहे ना,
आज काय आहे? आई शपथ, चालते. माझ्याकडे येलो टी शर्ट आहे.
घालून यायचं होतं ना.
तर मित्रांनो, आज हा आपल्यासोबत आहे आणि आता आपण चिंचपोकळीचं चिंतामणीच्या चिंतामणी नाही, चिंचपोकळीची देवीला बघायला जाणार आहोत.
चिंतामणी.
ते इथेच असेल कदाचित. हे बघा, चिंचपोकळी चिंतामणीचा बॅनर आहे इकडे, लगेच जाऊन येऊया. तर फायनली मित्रांनो, आपण इथे पोहोचलोय. समोरच देवी आहे माझ्या. आता लगेच चप्पल काढूया, पाया पडूया आणि थोडं तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करूया. हे बघा देवी, Chinchpokali chi Devi.
तर गाईज मी आता इंट्रोडक्शन तुम्हाला करून नाही दिलं. हा माझा मित्र प्रफुल. तुम्ही ह्याला कोणत्या बोरिवली नॅशनल पार्कच्या व्लॉगमध्ये ह्याला बघितलं असेल तुम्ही, तोच आपल्यासोबत आहे.
सायकल तोडली होती आज ना.
आणि याची सायकल तुटली होती मित्रांनो. ओळखता का याला? ओळखता का मित्रांनो? जेव्हा चिंचपोकळी चिंतामणीचं आगमन असताना हा रोड पूर्ण असा भरलेला असतो गरबच्च. तुम्ही चिंतामणीचा व्लॉग बघितला, किती वेळा सांगू तुम्हाला, किती वेळा सांगू व्लॉग बघा, नक्कीच बघून घ्या. पूर्ण रोड भरलेला असतो मित्रांनो. एवढी गणपतीची एवढी मजा असते तेवढी नवरात्रीमध्ये एवढी मजा नसते. पण पाहू शकता तुम्ही त्या स्ट्रीट सुद्धा सजवलेल्या आहेत सगळ्या. तर आता आपण लालबागला आलोय. पाहू शकता हा ब्रिज तुम्ही लालबागचा. आता लालबागमध्ये जेवढ्या देव दिसतील तेवढ्या देवांचं तुम्हाला दर्शन दाखवण्याचा प्रयत्न राहणार आहे माझा. सगळ्यांना एकदम दाखवेल, त्यानंतर मला सात रस्त्याच्या देवांचं दर्शन बघायला जायचं, दर्शन घ्यायला जायचं. आणि आज मित्रांनो देवीचा देखील पिवळा कलर आहे. पिव-, पिवळा कलर म्हणजे अं, सूर्याचा, सूर्याचं चिन्ह आहे. आणि ते कुष्मांडा देवीचे काहीतरी असं, ते कुष्मांडा देवीला सूर्याच्या तेजाची अभियात्री काहीतरी असं मानलं जातं. आणि आज ऊन पण खूप आहे आणि आज पिवळे कपडे पिवळे कपडे घालायचे असतात. पण मित्रांनो मी काळे घातले, कारण माझ्याकडे काळे पिवळे शर्ट नव्हतं, टी शर्ट होतं, पण मी नाही शर्ट प्रेफर केलं मित्रांनो. आणि हा तुम्हाला पण काहीतरी सांगणार आहे, सांग भावा.
आणि हे जे ऊर्जेचं जे सांगतोय हा हरेकर, ते ह्याला काहीच नाही माहिती, फक्त इज्जत वाढवतोय स्वतःची, बाकी काय नाही माहिती ह्याला,
भावानो तुमच्या भावाला सगळं माहिती आहे, सगळं माहिती आहे ज्या जगात.
काय नाही माहिती.
तर मित्रांनो आता आम्ही परळच्या नवरात्री मंडळाजवळ आलो. इथे एक मोठं मंडळ आहे, पाहू शकता तुम्ही डेकोरेशन केवढं आहे. मी आणि माझा प्रफुल्ल भाऊ आता खूप शोधल्याच्या नंतर खूप शोधल्याच्या नंतर मित्रांनो हे इथं आम्ही पोहोचलोय. माहिती आहे का तुम्हाला?
तर गाईज, हेच परळची देवीचा हा मंडप, नवरात्रोत्सव, आणि इथे वाटतं प्रसाद वगैरे तिकीट वगैरे काढायला. आणि आता आम्ही इथून आता आम्ही इथून निघणार आहोत. तर आता आम्ही सात रस्त्यांच्या देवींचं, म्हणजे सात रस्ता काहीतरी असं एक ठिकाण आहे, तिथे खूप देव्या असतात. अरुण नाईक वगैरे, गवळी वगैरे त्यांच्या देव्या असतात तिकडे. तर त्यांच्या देवींचं दर्शन घेण्यासाठी आम्ही निघणार आहोत तिथून. आता इथून आम्ही परेलवरून परत आम्हाला भायखाल्यावरून जावं लागेल I think. चल चला आपण निघूया इथून. मित्रांनो, आपण एवढं चाललो पण इथे येणं एकदम वर्थ it होतं. चला, हे बघा सगळीकडे स्टॉल्स लागलेले आहेत. इकडे पाठी खूप स्टॉल्स स्टॉल्स गेले. आता हे संपूर्ण संपूर्ण दिसतात. तर फायनली आपण आता भायखळ्याला पोचलोय आणि तो आता इथं आता आपण थोडा नाश्ता वगैरे करूया, म्हणजे मिसळपाव वगैरे खाऊया. नवरात्र आहे ना, चिकन बिकन काही खाऊ शकत नाही. मग जरा पेटपूजा करूया, नंतर इथून निघूया. हा बघा मित्रांनो, टायपिंग करतोय. मुलगा आहे का मुलगी आहे माहित नाही.
प्रतीक आहे, प्रतीक.
प्रतीक आहे.
हा, त्या विचारते किती केटी लागलेत.
नाव काय टाकलंयस?
शेमण्या शेमण्या.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक।
शेमण्या ब्रो.
ते शेमण्या टाकण्याचं मागचं पण एक वेगळं रिझन आहे, ते आता नाही सांगू शकत तुला, मी नंतर सांगतो जाता जाता.
प्रतीक भावा बघ, हे प्रतीक.
शिव्या आहेत रे, नको.
शिवे आहेत, नको तुमचे चॅट दाखवत नाही मी. भावानो बघा आपला नाश्ता आजचा.
सिनेमॅटिक बनव, सिनेमॅटिक.
हा ये ना बबलू खायला, बबलू ए बबलू.
ते असं खातात.
बबलू मिसळ खाते.
A few moments later.
ठाण्याला देखील जायचा प्लॅन होता, पण मित्रांनो आता मला कंटाळा आलाय. या देव्या करून आता आम्ही मी आता घरी जाणार आहे. हे बघा आता आम्ही भायखळ्याला आहोत. हे भाई मॅपवर बघ. भावनो, चष्म्याला इज्जत आहे का नाही सांगा समाजामध्ये, कसं दिसते. प्रफुल्ल आमचा हिरो आहे रे. प्रफुल्लला ना माझी माझी एक मैत्रीण होती, नाव नाही घेत, तिनं प्रफुल्ल जाम जाम जीव झडकते भाई, जाम भाई.
आणि हे टाकून भेंडी.
हा म्हणजे टाकणारच भाई, जाम रे, एवढा हिरो आहे ना प्रफुल्ल भाई. मी तुम्हाला सांगू शकत ना भाई, आम्ही पाणीकमचे आहे प्रफुल्ल समोर. प्रफुल्ल ना एकदम चॉकलेट बॉय म्हणतात ना, गरिबांचा चॉकलेट बॉय तसा. म्हणजे एकच मैत्रीण ना माझी, दोन तीन मैत्रिणी माझ्या ना भाई एकदम एकदम मानतात ना, मला प्रफुल्लच पाहिजे, प्रफुल्ल शिवाय दुसरा कोण नको. प्रफुल्ल हाय म्हटलं ना. आता मी प्लीज एकीला बोललो होतो की प्रफुल्ल येणार माझ्यासोबत, ती म्हणजे तुझं मला मला पण घेऊन चल. म्हणजे मुलग्यांच्यात तुझं काम नाही म्हणून तिला आणलं ना, माहिती आहे का एवढं.
खरं टाकणार आहेस तू?
तर मित्रांनो चालतं चालतं असंच आम्हाला अननस दिसला तर आम्ही अननस घेतलाय. बघा प्रफुल्ल अननस खूप आवडतो. अननस खाल्ल्याने काय होतं माहिती आहे ना तुम्हाला?
काय होतं?
नाही.
आता आम्ही दगडी चालीत पोहोचलो. दगडी चालीच्या अरुण गवळीची देवी पा म्हणजे अरुण गवळीची देवी बसवायची, ती देवी पाहण्यासाठी आम्ही निघालो. आता निघालो म्हणजे आता पोहोचलो ऑलमोस्ट. आता तिथे जाऊन भेटूया, तुम्हाला दाखवूया कसं काय सिस्टम असेल तिकडची. चला तर मग तिकडे निघूया. मित्रांनो, ह्या लेनमध्ये खूप सारे म- देवीचे मंडप आहेत. हे बघा, इथे एक मंडप आहे, हा एक, परत समोर एक दिसतोय मला तिथे एक, आणि अरुण गवळीची देवी एकदम हे तिकडे ते पुढे एक मोठंसं डेकोरेशन केलेलं आहे तिथे आहे.
आपल्या इकडचा डॉन कोण होता?
आपल्या इकडचा डॉन भाऊ तुझा दादा तुझा. दगडी चाळ. आज रात्रीची मजा रे, आता नाही जागण्यासारखं.
तू आला होतास गेल्या वर्षी.
मामाने मामांसोबत आलो तुम्ही. हा, हे बघा मित्रांनो, दोघं जण भेटले आम्हाला. हाय कर, हाय.
हाय.
सबस्क्राईब करा ना मला.
हा, काय आहे चॅनलचं नाव?
Adarsh Harekar vlogs.
Adarsh
Harekar vlogs.
Adarsh.
Phone आहे, फोन आहे, फोन आहे तुमच्याकडे?
नाही ना, आणणार होतो. हा हा पण आता नाही.
लिहून देऊ तुम्हाला? कशा पेन आहे?
आदर्श आणि अजून एक आमचा मित्र आहे सर्वेश, सर्वेशला पण फॉलो करा.
सोहम, सोहम.
सोहम नाही, सर्वेश आहे आमचा.
आदर्श, आम्हाला आदर्श दोन ब्लॉग भेटले. आदर्श लोक.
तुम्ही युट्यूब बघता ब्लॉग?
हा, बघतो.
कोणाला कोणाला बघता?
आदर्श.
कोणाला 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 बघता तुम्ही? तरी येतो माझ्या माझे.
किती आहेत?
हे बघा मित्रांनो, दगडी चालीची देवी बघू शकता तुम्ही. हे बघा, मुंबईतल्या सगळ्यात मोठ्या मंडळांपैकी एक दगडी चालीचं मंडळ आहे मित्रांनो. पाहू शकता, तिकडनी I think V I P entry आहे आणि इकडनी नॉर्मल लोकांना एंट्री आहे. हे बघा. तर मित्रांनो, विषय कसा माहिती आहे का, जास्त काही शूट करायला भेटत नाही कारण तिथे गर्दी आहे. आणि मी आणि मी जेव्हा पाया पडत असतो तेव्हा मी शूट नाही करत, कारण ते मन टू मन कनेक्शन असतं ना देवासंग. तेव्हा मी जास्त काही स्वतः जेव्हा पाया पडतो तेव्हा मी व्हिडिओ करत नाही. मी पाया वगैरे क- करून झाले, म्हणजे देवीला नमस्कार करून झाला. आता आम्ही इथून निघणार आहोत. अं, देवीचे सिनेमॅटिक्स सुद्धा काढायला मिळत नाहीत, कारण तिकडे व्ही I P एंट्रीवाले ते मध्ये मध्ये येत आहेत. अं, तर चला, बाहेर निघूया आपण थोडं चला. थोडे बघतो सिनेमॅटिक मिळतात काय आणि बाहेर निघूया आपण. इकडे सुद्धा पाया पडून येऊया. तर मित्रांनो, दगडी चालीच्या देवीच्या समोरच अजून मंदिर आहेत आणि त्या मंदिरात श्री आपला श्री गणेशा आणि गणेश म्हणजे मारुती मंदिर, हे अजून एक देव आणि ते मारुती आहे हे मंदिर. आणि तिकडनी एंट्री आणि एक्झिट इकडनी आहे आणि हे इकडनी सगळं असं डेकोरेशन. तिकडनी एंट्री करायची, तिकडून पाया पडायचा आणि इकडून या बाजून बाहेर पडायचं आणि आपला रस्ता धरायचा, असा सीन आहे.
पाहू शकता मित्रांनो, झूम करून दाखवतो तुम्हाला जरा देवी. हे पाया पडून जाऊया. आता आपण गिरगाव बीचला आलोय. सगळं पाया वगैरे पडून देवदेवतांच्या सगळ्या म्हणजे देवींच्या पाया पडून आलोय. याला कंटाळा आला होता, तर मी ह्याला म्हटलं गिरगाव बीचला चल जाऊन येऊया. तुम्हाला माहितीच असेल मी गिरगावला राहतो. तर ह्याला म्हटलं
हे गिरगावची माणसं अशी खराब आहेत. हे बघ, हे दाखव.
इथं भाऊ आपण बसू शकतो.
गणपतीच आहे रे, हे गणपतीच आहे जास्त करून.
हा गणपती गण- सांगा, गणपतीचं विसर्जनच भाऊ इथं होतं ना.
अच्छा सॉरी, हे पण तुला समजलं, मला वाटलं.
तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आपण इथंच संपूया. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.